हॅलो मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे Aniket Mhatre YouTube चॅनलवर. आज आमची सीझनची पहिली मॅच आहे साई स्पोर्ट kharbav. नक्कीच अख्खे संघाला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. चला आता टाईम पण झाले बारा वाजले, आमची सहावी सातवी काहीतरी मॅच आहे पाचशापूर साईडला. नक्कीच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. जावाच्या पहिला कालिका मातेचा आशीर्वाद घेतो होता तिथे जाऊन दे. पहिला दिवस आहे, मारून फायदा आणि अजून आपल्याला बरेच दिवस काढायचा. निघल्या तनेश्वर इन ऍक्शन असेल वाटते या वेळेस. तनू यंदा काय वाटते, जमल का आपल्या टीमचं? काय जमल? सुरुवात होणार ना नीट? हा मोनिश प्रॅक्टिस ना. आमचे समर्थक अमोल म्हात्रे एक्स प्लेअर, पण सध्या ते आता कामावर लक्ष देतात. आता टॉस उडले, आमची पहिली आहे bowling.
Select your man of the match prize. एका
आयकॉन मोनिश, बारा तनिया. हो जा बिल्डिंग आहे जा. कॅप्टन त्यागी आखिर में.
मॅच बीच जिंकले ना, आता फोटो करायला लावले कारण की टीमची आमची ओपनिंग झाली नव्हती.
फलंदाजी करत होता, त्यानंतर त्याला तो काहीशी साथ मिळत नाही बॅट्समॅनची.
तर परत त्याच्या बॅटिंगवर फिदा आलो, रिव्हर्स बिवर्स डेंजर मारते एकदम.
हर्ष याची जागा भरून काढण्यासाठी आलाय तो वेदांत.
माय का पहिलीच मॅच आपण जिंकले, जरा प्रॅक्टिस पण कमी आहे.
पुढे वेदांत मार्फत कोणत्या प्रकारची फटकेबाजी होते प्रेक्षकांच्या माहितीसाठी चालू असा सामना ऑलरेडी
काय बोलू शकता ना यंदाचा सीझन
पाच खेळाडू नसताना जर पहिला सामना आपण जिंकतो, याच्यापेक्षा आनंद काय असेल?
कृपया पिंपळगाव. असा हा सामना आजच्या दिवसातील दुसऱ्या
ते पण.
खूपच आनंद झाले.
आणि कॅप्टन कुल प्रणय पाटील, तुमचे दोन शब्द.
फेरीतील पहिला सामना,
मला काहीच बोलायचं.
का रे लाजते तू हल्ले काय आहे?
सांघिक दुसरा चेतन
आणि आमचे जुने प्लेअर मोनित चौधरी भाऊची एंट्री झालेली आहे.
चेंडू होता, निर्धाव चेंडूची सांगता होते.
च्या जोडीला चेतन चेतन भोईर. पहिली मॅच आपण जिंकलाय तर काय तुझे आनंद?
आमचे पाच प्लेअर नसताना आम्ही पहिली मॅच जिंकली याचा खूप आनंद वाटते. ही आमची नवीन सुरुवात झालेली आहे सीझनची.
नक्कीच. चला ना आता.
हे पण नाश्ता आला पण पहिले मॅच बिस्किट खावा, कारण की पहिली मॅच आहे.
पहिलीच मॅच आणि पहिलाच नाश्ता.
आणि आमचे स्पॉन्सर नितीश पाटील.
आतापर्यंत पाच चेंडू टाकून त्यांचा विफल करून गोलंदाजी.
पाहिजे.
चार चेंडू टाकून
अरे क्लास दिसते ते.
आणि भारी बॉलिंग केली. आता यंदा तो चार पाच बेस्ट बॉलर झेलत,
बेस्ट बॉलर नको, चांगल्यावर मारले बंद झाला.
चार पाच झेलत तो. त्याला आता केंद्रीय मंत्रीला सिरीज भेटत.
झेल का? हम्म
बॅटिंग बी करेल.
ओपनिंग जोडी चालले आता, दोन वर्षात मॅच आहे. इकडे बॅट पण पार.
पहिला चेंडू हाताळण्यासाठी सज्ज.
शॉर्ट पिच चेंडू लॉफ केलाय, परंतु चेंडू हवेत त्या चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, परंतु चुकी होते, चुकी होते, चुकीला मारचा.
चोरले.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा सामना करतो पराग. खूपच सुरेख चेंडू, घुटना टेक तमाशा करण्यात
पाहत आहे सलग चार चेंडू आणि चार षटकार. पाचवाही चाललाय चाललाय चाललाय, पण तिथे मात्र क्षेत्ररक्षक तैनात आहे. भलेही खेळाडू अंतिम षटक प्रगतीपथावर आणि अंतिम षटक हाताळण्याकरिता टीम गावदेवी संघाकडून गोलंदाजी ट्रॅकवर आमंत्रित केले गेले.
चार बॉल चार सिक्स मारून एकदम उलटा भारी बॉल होता.
शुभमला आपण पाहतोय, न्यू बॅटर मोनिश मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना आपण पाहताय. खारबावकर कदाचित त्यांचा जो विश्वास आहे या मैदानाचा तो याही वर्षी कायम ठेवताना दिसतील का, पण सध्या तरी जाऊन पोहोचत असताना आपण पाहताय. पुढचा बॉल यावेळेस गोलंदाज घ्या. पुढचा बॉल या बस उडवला गेलाय, फटका शक्यता
यो म्हणूया आरला आरला धाव
आणि आधी धाव घेण्याला सुरुवात केली गेली होती आणि इथे मात्र महेंद्र
धावून दे ना.
टू शुभम. बिगिटचा प्रयत्न झालाय, प्रयत्न फसलाय, चेंडू हवेत आहे.
सीझनची आमची पहिली टुर्नामेंट ना, पहिले टुर्नामेंटमध्ये आम्ही पोहोचलो. ए सेमी फायनल का फायनलला टॉप थ्री मध्ये क्वालिफाय झाले साई स्पोर्ट kharbav. नागशी होतं चार षटकार. संघ एकदम जे धावा जाम कमी होता ना, लगातार चार बॉल चार सिक्स.
चांगलं वाटतं एकदम, बॅटला चांगला बॉल लागला. पहिलीच मॅच, प्रॅक्टिस कमी पण चार बॉल चांगले लागले.
प्रॅक्टिस पण एकदम कमी. नक्कीच काली येणार इथं. माते की जय. जय क्वालिफाय झाले आम्ही परत एकदा. वाटलेला का आपण क्वालिफाय हो.
वाटलं तर नव्हतं, पहिले टुर्नामेंट आहे, पोरावी चांगला खेळ खेळला, जिंकलो, क्वालिफाय झालो.
सगळा कमाल या बॅटी आहे परी स्पॉटची. नक्की तुम्ही पण जर जवळपास काय येत असेल तर या बॅटी वापरा. बॅटी नंबर आहे चिकनाची इज्जत. अरे तू मेन प्लेअर आहे, तुझे भरोसे अर्धा संघ आहे आमचा. कवा बॅटिंग कवा लाग पण आता.
नेक्स्ट टुर्नामेंट मेन मॅच खेळायची, सेमी फायनल फायनल.
ओके चला, हे टुर्नामेंट आहे इथे झालं क्वालिफाय. तरी पोरा प्रॅक्टिस तरी करतात तो आणि ते का करा यंदा आम्हाला जरा नाचायचं आहे. हा ग्राउंड बिऊन साठी नाही सगळी ना भूषणदा बॅनर एडिट करत लावले का? नक्कीच सगळा साहित्य भरपूर
भूषणदा काय बोल पोरांबद्दल, दोन शब्द बोल.
पहिल्यांदाच खेळले, चांगले खेळले आणि या सीझनचा पहिली सुरुवातच चांगली झाली.
पहिला या सीझन
पुढे यांच्यामुळे आम्हाला आशा आहे का चांगला चांगला येतील.
चांगला करावा का. या टुर्नामेंट पासून सुरुवात झाली ना, आता आमच्यात परत सुरुवात होते आमची. जयदास
कोत्ता मारा बघित नाही का तुम्ही?
नक्कीच ना आमचे मेन आरोजितवाले नितेश शेठ पाटील.
हा तेच गोराट करत होतो आणि अजयला खाली लावले फोटो म्हणजे.
अजय नवरीला नाही बनवाडी
आता घालून काय करशील? बनवला त्यांनी अर्धा भूषणदाने कनाल त्याच्यावर अन्याय करता बिचारा.
झालं ना.
दोन दोन तीन तीन बॅटीचे ते कांद्यावर घालवला, पण कोणता हात नाही घालवला. अरे डेंजर आहे, कंचा फोन आहे. चला आता निघतो आम्ही धावाला. आमची सेमीफायनलची मॅच आहे ना रे, सेमीफायनल का क्वार्टर फायनल?
सेमीफायनल.
हा टॉप फोर मध्ये आम्ही आहो. आता जातो मॅचला. प्रवास एकदम लांबचा आहे आमचा, म्हणून हेल्मेट हेल्मेट जेव्हा जाणार
हेल्मेट मी पहिल्यापासून घालतच नाही.
नाही का? हा नाही बेवडीन आमचे रूल तर नाही आहे, ते तर आता हेल्मेट घालून फिरायला लागला असता आम्हाला. चला आता निघता, कोण कोण आण ना कोण कोण नाही तर समजल ना. पहिली टुर्नामेंट ना पहिल्या टुर्नामेंटमध्ये आवरा भारी खेळल्या होता. नक्कीच टुर्नामेंट जिंकण्याचा आमचा प्रयत्न तर शंभर टक्के असेल, फक्त सगळ्यांचा साथ पाहिजे आम्हाला बस. सेमीफायनलची आमची मॅच चालू आहे, पण पोरा बघा हा एक
पाहायला मिळतात.
आमचे डीजे असतील, डीजे अक्की मॅन फ्रॉम
जे टीमचे मेन चार पाच प्लेअर आणि तेच कोण नाही. जे काय करायचं आहे ते आमची लगान टीमलाच करायचं आहे.
मॅन फ्रॉम करमाळे, आपल्याला तेथून जे डीजे ऑपरेटर बाहेर.
ओपनिंग जोडी आमची चालली आली.
आणि
फील घेवायला एकदम मजा येते. राष्ट्रगीतला जाऊ उभा येतो सगळ्या टुर्नामेंट जिंकून.
भगवानजी भोईर साहेब इथे उपस्थित होत आहेत.
राष्ट्रगीतला बरं वाटते ना.
Welcome.
तर मॅचेस जिंकून आता लास्ट फायनल मॅच आहे आणि यांची दमदार अशा बॉलिंगच्या जीवावर आम्ही पोहोचलो एकदाचा फायनल.
क्षमस्व. शिवसेना उपतालुका प्रमुख सन्माननीय भगवानजी भोईर साहेब येथे उपस्थित होतात. आपलंही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
आमचे वन मॅन शो बॉलर. काय वाटतंय काय ये मॅचला चांगली टाका का? हो चला तुम्हीच काय ते डायरेक्ट वन मॅन शो.
जेवढाही प्रेक्षक राजा इथे उपस्थित असताना आपण पाहत आहे. गोलंदाज तयार. पुढचा बॉल हाही उचललाय आणि अजित दादांच्या समावेशात आलेला हा इथे मात्र पॉवरफुल अँड सक्सेसफुल स्ट्रोक, षटकार.
शॉट आहे यार, शॉट आहे बनादा,
गोलंदाज ट्रॅकवर गोलंदाज शुभम तयार. पुढचा बॉल आहे.
शॉट आहे.
यावेळेस छोटू तिथे मात्र आहे, थोडीशी चूक करतोय. मी तर म्हणेन की छोटू धावत येत होता तोपर्यंत चेंडू थोडासा डीप होताना पाहायला मिळाला आणि त्याच्यानंतर झेल घेणं खूप सारं कठीण असतं, पण ते इथून मात्र आपण करून दाखवत असताना एक चांगलं क्षेत्ररक्षण.
बावीस झाल्या ना अजूनपर्यंत? फक्त आमचा एक प्लेअर मारलाय.
दोन धावा मिळतात. धावसंख्या ट्वेंटी थ्री, तेवीस या अंकावर धावफलक. प्रत्येक षटकाराला पाचशे आणि चौकाराला पाचशे आणि षटकाराला हजार रुपये आणि जो संघ फायनल विन होईल त्याला बक्षिसाच्या व्यतिरिक्त दहा हजार रुपये अधिकचे इथून मात्र दिले जातील.
ए
आदरणीय अजितदादा मिरगुडे राहणार कुरुंद यांच्याकडून.
शॉट आहे
पहिलाच बॉल अलंकारचा होता आणि एकच धाव इथे मात्र मिळते डिक्लरच्या.
डिक्लर. <laughs>
पुन्हा एकदा एक मोठा स्ट्रोक, चौकार चार.
चौका. त्रेचाळीस धावा संघा झाल्या ना, त्याच्या वैयक्तिक बेचाळीस. मोनिश चौधरीचे चांगले असे पाय पडले टीमीसाठी. पहिली टुर्नामेंटमध्ये डायरेक्ट फायनल ना विन पण होल असं वाटते जर बॉलरांनी साथ दिली तर.
Thank you thank you so much D J. आणि चौकाराच्या बढतीने धावसंख्या आहे त्रेचाळीस. वाईटच्या तीन धावा जर का आपण वगळल्या तर वैयक्तिक चाळीस धावा या इथून मात्र आपल्याला प्रणयच्या पाहायला मिळतात.
वाईटच्या तीन आणि चाळीस फुल वाईट.
अर्धशतकापासून दहा धावांपासून दूर राहत असताना आपण इथून मात्र पाहत.
वैयक्तिक चाळीस धावा कारल्यान, वैयक्तिक चाळीस धावा.
या मॅचवर विजय संपादन केले गेले टीम साई स्पोर्ट kharbav.
फायनल मारलेले आहे लगातार दोन्ही वेळेला ही टुर्नामेंट जिंकले. या सीझनची पहिली सीझनची आमची पहिली मॅच आणि पहिलीच मॅच आणि टुर्नामेंट जिंकलेले. बबन, काही काही आनंद?
खूप आनंद वाटतो. आमचा प्लेअर नसताना आम्ही फायनल मारली, याचा आम्हाला
मग आपण कोण आहो?
मान्यवरांना विनंती असेल आपण स्थानापन्न व्हायचंय.
आम्हाला खूप आनंद होतोय म्हणजे.
खूप होतो आनंद.
काही क्षणातच आपण बक्षीस वितरण सोहळ्याला सुरुवात करणार आहोत.
चला आता निघतो आम्ही, जावायचं आहे जरा.